या बातमीपत्राचं प्रायोजक आहे श्री निखिल पोटाबत्ती यांच्या व्यवस्थापनाखाली सुरू असलेला कोंडल फंक्शन हॉलच. डॉक्टर श्वेता होले पाटील यांचे Vaishnavi Skin Care and Laser Clinic, Doctor Suryaprakash Rajesh Kothe यांचं कोठेज Gastro Liver Care and GI Endoscopy Centre, Doctor BP Ubale यांचे आयुष हॉस्पिटल.
आज प्रभाग क्रमांक 10 मधून होम टू होम प्रचाराला गोंधळी वस्ती, रंगराजनगर, जुना रंगराजनगर, नवीन रंगराजनगर तसेच बी ग्रुप आणि 7 नंबर गांधीनगर या भागामध्ये आपण आज होम टू होम प्रचार चालू केलेला आहे. आणि या भागातून आम्ही केलेल्या कामाच्या जोरावरच या ठिकाणी जनता आमच्या पाठीशी उभारलेली आहे. आणि ही लढाई श्रीमंताविरोधात जनतेची लढाई आहे आणि जनतेने हा हातामध्ये घेतलेला विषय आहे, निवडणूक घेतलेला विषय आहे. त्यामुळे निवडणुकीमध्ये जनता यशस्वी होणार आहे हे 100% खात्री आहे. जनता आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या मागे आणि रुग्णसेवा म्हणून केलेल्या कामाच्या मागे 100% राहणार आहे. या जनतेच्या प्रतिसादामुळेच आपल्याला समजून येईल.
प्रभाग क्रमांक 10 मधील दोन्ही उमेदवार रुपेश कुमार भोसले क, सौ दीपाली गौतम जाधव ब यांना प्रचंड बहुमताने मतदान करून विजयी करावं. कारण जनतेला आता हे लास्ट चान्स आहे. कारण मोठ्याला मोठं करण्यात काही मजा नाही. स्थानिक उमेदवार ही दोन असल्यामुळे या दोघांना निवडून देण्याचे या जनतेने काम करावे. आणि हे हे हक्काची माणसं असल्यामुळे, स्थानिक उमेदवार असल्यामुळे ह्यांनी तुमचा काय तर कायापलट चेंज करतील. मोठे लोक निक निवडून येऊन घरात जाऊन बसतील, पण हे दोन जे गरीब उमेदवार आहेत हेच तुमच्या हक्काची माणसं आहेत आणि ह्यांनीच काहीतरी बदल घडवून आणतात, एवढं मी सांगतो.
प्रभाग क्रमांक 10 ब मध्ये दीपाली जाधव बोलत आहे. क मधनं रुपेश भोसले, आम्हा दोघांना साथ द्या आणि बहुमताने विजय करा. का असेल ते तुमचे समस्या आम्ही पूर्ण करू.
निवडणुकीपुरते नव्हे तर नेहमी सेवेसाठी लढणारे आपले हक्काचे जनसेवक म्हणून रुपेश कुमार अशोक भोसले, सौ दीपाली. घड्याळ, घड्याळ, घड्याळ. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रभाग क्रमांक 10 चे उमेदवार रुग्णसेवक रुपेश.
हा, दाबायचं दोन्ही पण. घड्याळ दाबायचं दोन्ही पण, बरं का?
जाधव समाजसेविका यांची
Vaishnavi Skin Hair and Laser Clinic, आपल्या व्यक्तिमत्वात व विश्वासात भर पडण्यासाठी, आपले व्यक्तिमत्व खुलून दिसण्यासाठी आजच आपल्या जवळच्या वैष्णवी स्किन हेअर अँड लेझर क्लिनिकला अवश्य भेट द्या. इथं सर्व प्रकारच्या लेझर ट्रीटमेंट उपलब्ध आहेत. परमनंट हेअर रिडक्शन तसेच कार्बन लेझर ट्रीटमेंट, वांग, मस व चेहऱ्यावरील पुरळ यावर अत्याधुनिक लेझर मशीननं उपचार केले जातील व मांडीवरील, चेहऱ्यावरील किंवा हातावरील एक्स्ट्रा फॅट रिडक्शनसाठी 7D HIFU laser machine, hair रिग्रोथसाठी PRP treatment, केसांसाठी व चेहऱ्यावरील सुरकुत्या तसेच अकाली वृद्धत्व यावर PRP treatment उपलब्ध आहे. 15 in 1 hydra व ऑक्सिजन you machine, चेहऱ्यावरील काळपटपणा दूर करण्यासाठी किंवा चेहऱ्यावर चेहरा निखळ व सुंदर व तजेलदार दिसण्यासाठी अत्याधुनिक मशीनचा आजच लाभ घ्यावा. तसेच त्वचेचे आजार किंवा अकाली केस पांढरे होणे, केसांमध्ये कोंडा होणे, सोरायसिस यासारख्या विविध आजारांवर योग्य ते उपचार केले जातात. याशिवाय त्वचेच्या विविध सेवा सुविधांसाठी एकदा अवश्य डॉक्टर श्वेता जयंत होले पाटील यांच्या क्लिनिकला अवश्य भेट द्या. Proprietor doctor Shweta Hole Patil, Jayalakshmi residency 3, पत्ता 328/35, new Pachhapeth, Walchand college boys hostel समोर, सोलापूर. क्लिनिक फोन नंबर 9326203399.